नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या छोट्याशा खेड्यातील मातीला बिरुदेव डोणे यासारख्या पहिला IPS अधिकारी घडवण्याचे भाग्य लाभले. मेंढपाळाचा मुलगा ते देशाच्या उच्च दर्जाच्या सेवेपर्यंतचा प्रवास हा जिद्द, मेहनत आणि चिकाटीचा उत्तम आदर्श आहे. हाच प्रेरणादायी जीवन प्रवास मिरज तालुक्यातील लक्ष्मीवाडी आरग जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिद्द उराशी झेप यशाची या एकांकिकेतून रंगमंचावर जिवंत केला. या एकांकिकेला सांगली जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून शाळेने एक नवा इतिहास घडवला आहे. बिरुदेवची भूमिका समर्थ खटावे यांनी ताकदीने साकारली. आईच्या रूपात रुचा पाटील, वडिलांच्या भूमिकेत ईश्वरी जाधव, बहिणीच्या भूमिकेत अंकिता पाटील यांनी मन हेलावून टाकणारे अभिनय केले. मामा म्हणून प्राची खोत, वर्गशिक्षिका म्हणून मधुरा खोत, इन्स्पेक्टरच्या भूमिकेत श्रावणी चौगले, निवेदक म्हणून श्रेया पाटील, जिल्हाधिकारी म्हणून अर्पिता आवळे, न्यूज रिपोर्टर म्हणून रितिका गावडे या सर्व कलाकारांनी आपल्या पात्रांना जिवंत केले. या एकांकिकेतून विद्यार्थ्यांनी दाखवून दिले की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द असेल तर यश नक्कीच मिळते. संकटाशी दोन हात करूनही आपण शिखरावर पोहोचू शकतो, हा संदेश या सादरीकरणातून प्रेक्षकांच्या मनावर कोरला गेला. या एकांकिकेचे लेखक, निर्माता व दिग्दर्शक म्हणून श्री सुनील लांडगे यांनी अतिशय प्रभावीपणे काम पाहिले. शाळेचे मुख्याध्यापक श्री रंगराव पाटील यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन लाभले. यासाठी विशेष सहकार्य श्री विजय बोकारे, श्री सुनील गावडे, श्री प्रमोद कोरे, श्रद्धा ठाकरे, श्री चंद्रकांत साळुंके, श्रीकांत थोरवे, सुनंदा पाटील यांचे लाभले. तसेच पडद्यामागे मेहनत घेणाऱ्या रेहान शेख, अनुश्री इंगडे, आरोही पाटील, साक्षी खोत यांचेही योगदान लक्षणीय होते. डिजिटल स्वरूप देणारे शिव शारदा आरगचे बापू मगदुम, पडद्याची व्यवस्था करणारे राजेश पाटील व अविनाश पाटील, खुराडे देणारे विशाल आवळे, डालगा देणारे संजय व विजयकुमार माळी, ढोल देणारे शंकर गावडे, वेशभूषेसाठी मदत करणारे मिरजेतील अतिश सर व चंद्रकांत जाधव यांचे सहकार्य मोलाचे ठरले. मिरज पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री शेख साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री विजय पाटील, श्री धडस साहेब यांचे थोर मार्गदर्शन लाभले. तसेच परीक्षक व गावातील सर्व पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी दिलेला आधारही या यशामागे ठळकपणे जाणवला. या एकांकिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ रंगमंचीय सादरीकरण केले नाही, तर ग्रामीण भागातील मुलांमध्ये स्वप्न पहा, जिद्द ठेवा आणि यशस्वी व्हा असा संदेश दिला. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.